राजला वाटतं ती आवडलेली आहे वाटतं श्रीकृष्ण स्वारींची. हा राज, एक नंबर वाटली ना? Guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या आविष्कार या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज आलेलो आहोत आपण NI high school Uran येथे. रांगोळी प्रदर्शन इथं प्रदर्शित केलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण प्रदर्शित केलेलं आहे. आणि मला वाटते मी फर्स्ट पहिल्याच वर्षी आपण रांगोळी बघण्यासाठी आलेलो होतो आणि आता चौथा वर्ष आहे आणि आज पुन्हा एकदा आलेलो आहोत रांगोळी प्रदर्शनासाठी. आणि आज सानूला खास बघायची होती रांगोळी, तर सानू पण आलेली आहे आपल्यासोबत. आणि तर एक 23 तारखेपासून, 23 ऑक्टोबरपासून रांगोळी प्रदर्शन चालू झालेलं आहे आणि 30 ऑक्टोबरपर्यंत आहे. तर चला, वेळ ना वाया गेलो तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. बघूया रांगोळी आतमध्ये जाऊन कुठली कुठली रांगोळी आपल्याला बघायला भेटते. तर चला, इकडे बघा NI school आणि इकडे रांगोळी प्रदर्शनाकडे असं हे लावलेलं आहे आणि आतमध्ये जाऊया आपण. तर चला आतमध्ये जाऊ आणि बघूया आपण रांगोळी. तर आलेलो होतो आता आतमध्ये आणि इकडे बघा, पहिलीच आपल्याला रांगोळी बघायला भेटते आणि प्रत्येक रांगोळीच्या ह्याच्या इथे ज्याने काढले त्याचं नाव लिहिलेलं असते. ही कोणी काढले? Santosh Patil sir, Saint Mary school. आणि इकडे बघा श्रीकृष्णाची रांगोळी पूर्ण लाईव्ह वाटते ना, पूर्ण असं वाटते लाईव्ह बघल्यासारखी. हा सानू, पूर्ण लाईव्ह वाटते ना? सत्या कडू. ही कुठली आहे श्वेता? ही पण श्रीकृष्ण स्वामींची आहे. मस्त वाटते, एकदम बघण्यासारखी वाटते. ही कोणी काढले? ध्रुव म्हात्रे. राजला वाटतं ती आवडलेली आहे वाटतं श्रीकृष्ण स्वामींची. हा राज, एक नंबर वाटली ना? आणि सानू, तुला कुठली?
मला तीच आवडली.
कुठली?
ती वाली, कृष्णवाली.
कृष्णवाली ना? आणि इकडे बघा, पूर्ण जशी फर्स्ट वर्ष आपण आलतो आणि बघितलेली तसंच सेम आपल्याला बघायला भेटते. इकडे एक माई, ही कोणी काढले? वैष्णवी जाधव. डोले बघा मस्त एकदम, जसा काय फोटो प्रिंट करून ठेवलं असं वाटते आपल्याला.
ही बघा महाराजांची, एक नंबर वाटते बघा कसलं एकदम सुंदर.
आठवीच्या मुलांनी काढलेली आहे बघा.
हे बघा, इयत्ता आठवी, तेजल पाटील. काय बोलशील सांगू आता, आठवीच्या मुलांनी रांगोळी काढली आणि कसं वाटतं आता?
मस्त वाटते मला.
आठवीच्या नंतर कितवीला आहेस?
सातवीला.
<laughs> मग तुला नाही जमणार?
नाही.
तर नक्कीच ही मस्त काढली बघा आठवी, म्हणजे टॅलेंट बघायला आपल्याला भेटते इथे. ही कोण? स्वप्नाली मंचेकर. पूर्ण आर्ट बघू शकता, एकदम सुंदर असा आर्ट आहे. तर ही बघा, हे काय पॉट, हे काय, ही ही विगा वरे.
पोटीच आहे ते.
मस्त वाटते ना, मस्त वाटते बघायला पण मस्त वाटते. आणि इकडे बघा, ही थोडी मोठी वाटते, गुरुवर्य ओ. आणि सिक्के आहेत ना आपले, हे जुने सिक्के आपल्याला आहेत बघा कसे, 2 रुपयाचा आहे, डबल 1986चा आहे, डबल 1917 ते 94चा आहे. मस्त आर्ट केलं, मस्त एकदम खूप सुंदर वाटते. आणि ही कोणी काढली? आतिश मंचेकर. सुंदर वाटते. तर इथे आहेत आणि तिकडे पण आहेत त्या हॉलमध्ये. तर आपण हे बघितलेले आहेत, आता त्या हॉलमध्ये जाऊन ते पण बघू आणि ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर चला, एक आता आलेलो आहोत आपण दुसऱ्या हॉलमध्ये. सानू, कशी वाटते? इकडे पण मस्त आहेत ना? हां, मस्त आहेत ना राज? कुठली तुला आवड? इकडे बघा, पहिलीच आपल्याला सत्या कडू आणि प्रेमानंद महाराजांची रांगोळी काढलेली आहे, बरोबर ना? आणि इकडे आता बघू शकता श्रीकृष्ण स्वारींची रांगोळी आपल्याला बघायला भेटते. ही काढले चंदन गडगे, खूप भारी वाटते बघायला. आणि त्याच्यानंतर हिंदवी सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची रांगोळी आपल्याला बघायला भेटते. सुंदर सुंदर अप्रतिम. पार्थ म्हात्रे याने आपल्याला काढलेली आहे आणि सुंदर, खूप भारी वाटते, खूप एकदम मस्त, जसं काय फोटोत आहेत अशी वाटते रांगोळी. आणि इकडे बघा आता
मला वाटतं पुस्तकावरची आहे काही मराठीच्या.
ही एक ही काढले कीर्तिराज म्हात्रे. आणि त्याच्यानंतर जेजुरी माझी सोन्याची, संतोष डांगरे. बघा कशी आई दिसते आणि मस्त मस्त सेम जसं काय फोटोत,
हम्म. तसं अंदाज.
म्हणजे फोटो बघतो आपण ना, बरोबर ना?
3D.
तर गाईज, इकडे बघू शकता, आम्हाला जगू द्या संदेश दिला एक रांगोलीत आणि रघु नागवेकर खूप चांगला असा संदेश दिला त्याने आणि रांगोळी खूप भारी वाटते. बघू शकता, आता जस्ट रांगोलीच्या बाहेर निघलो आणि इथं लहान मुलांनी कंदील बनवले आहेत दिवाळीसाठी, ते दिसतात आपल्याला. आणि इकडे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला दिसते आपल्याला आणि इंग्लिश मीडियम स्कूल. मस्त वाटतात बघ कंदील. सानू, तुम्हाला सांगितलं की नाही शाळेत बनवायला कंदील का?
काय माहीत.
<laughs> सानूला सांगितलं नाही. आणि इकडे बघा रांगोळी, काकांचं काम चालू आहे इकडे रांगोळी काढण्यासाठी. तर चला, रांगोळी वगैरे बघितली आणि आता जाऊया आपण पुढे घरी, म्हणजे घरी. इथं फीडबॅकसाठी पण वही लिहिलेली आहे, तर नक्कीच फीडबॅक देऊया आणि तुम्ही पण द्या. काही इकडे बघा, आता आम्ही भेल आणि सानूने काय घेतलं? सानू, काय घेतलास? पकोडे. आणि राजने पण पकोडे घेतलेत, मिनी भेल घेतली. आणि तुम्ही काय घेतलास?
दोन्ही.
दोन दोन. बाबा बाबा, यो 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 हुशार नाही, यो तुषार आहे. तर चला, तुम्हाला दाखवते टेस्ट करून भेल कशी लागते. नाही. हे पकोडे दे पकोडे.
तो घेणार एक्स्ट्रा ते पण एक्स्ट्रा.
आता पकोडा टेस्ट करून दाखवते. हम्म. हम्म. एक नंबर. आणि गाईज, आपल्या मिनी व्हिडिओज आता कंटिन्यू राहणार आहेत आणि तुमचा प्रतिसाद मला मिनी ब्लॉगमध्ये खूप येते, तर असाच सपोर्ट करा मला. आणि जर तुम्हाला रांगोळी बघायला जायचं असेल तर सकाळी आणि दुपारी टाईम आहे. सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत आणि दुपारी 3 ते 10 वाजे 9 वाजेपर्यंत आणि 23 ऑक्टोंबर ते 30 ऑक्टोंबरपर्यंत रांगोळी प्रदर्शन आहे तिथे NI high school इथे. तर चला मग इथंच मी माझा ब्लॉग एंड करतो आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.